आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येत असून अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या महानगरपालिका आणि पोलिसांच्या पथकावर हल्ला करण्यात आला आहे. शहरातील मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात हा प्रकार समोर आला आहे. यावेळी अतिक्रमणधारकांनी पोलिसांच्या पथकावर थेट दगडफेक केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर प- शहरात मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या विश्रांती नगरमध्ये पोलीस आणि नागरिकांमध्ये मोठा राडा झाला आहे. पोलिसांसह महापालिकेचे पथक या ठिकाणी अतिक्रमण तोडण्यासाठी गेले होते. यावेळी नागरिकांनी कारवाईला विरोध करत पथकावर दगडफेक केली. यामुळे पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून नागरिकांना पिटाळून लावले. तसेच त्यानंतर जेसीबीच्या माध्यमातून अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले आहे. सध्या घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे, तर वरिष्ठ अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले आहे आहेत. अचानक नागरिकांनी पथकावर दगडफेक सुरू केली. आज सकाळीच अनधिकृत अतिक्रमण काढण्यासाठी मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या विश्रांती नगरमध्ये महापालिका प्रशासन पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह दाखल झाले होते. मात्र स्थानिक नागरिकांनी कारवाईला विरोध केला, तसेच थेट रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन सुरू केले. त्यानंतर काही महिलांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि अचानक नागरिकांनी पथकावर दगडफेक सुरू केली. अंगावर दगड येत असल्याने पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. शेवटी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि जमाव पांगवला. पोलिसांचा फौजफाटा वाढवण्यात आला असून अतिक्रमण देखील काढण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देवराजाळे.
Roll sir.
अ, सर, काय नेमकं सकाळ सकाळी काय होतं?
झेंडा चौक ते विश्रांती चौक या भागामध्ये डी पी रोडवर जे अनधिकृतपणे बांधकाम झालेले होते ते अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याची कारवाई महानगरपालिकेतर्फे चालू आहे. पोलीस अ, प्रशासनाचं मोठं सहकार्य आहे. प- मोठा मोठा फौजफाटा पोलीस प्रशासनाचा तसेच महानगरपालिकेचा आहे आणि त्या त्यासोबत ही कारवाई चालू आहे.
अ, किती घरांचं आपण अतिक्रमण या ठिकाणी हे केलेलं आहे?
मालमत्ता स- तशा पाहायला गेलं तर साधारणतः दोनशे मालमत्ता या रस्त्याच्या भागामध्ये आहे. आता हे अनधिकृत जे आहेत त्या मालमत्ता निष्कासित करण्याचं काम चालू आहे, त्यानंतर डेव्हलपमेंटचं काम केलं जाईल.
गरिबाला का म्हणले घरं देऊ, हे योजनेत बसू, ते योजनेत देऊ.
काय बोलायचं साहेबा? साहेब म्हणे की रोडावरची घरं तोडू, सगळे घरं तोडले आमचे. आम्ही घरचे.
बावीस बावीस वर्ष झालेले घरपट्टी नळ टॅक्स हे लिहून देतो म्हणे, लिखी देतो.
आम्हाला वीस बावीस बावीस वर्ष झाले, हे साहेबांनी आमच्या सगळे गद्दारी केली. हा, आणि इथे रोडावरचे घरं मोडू म्हणे आणि घरमध्ये घुसून गेले सगळे रोड सगळे घराचा सत्यानाश करून राहिले.
दुकानं मोडू म्हणले आणि आतमध्ये येऊन सगळे जे आहे का दुकानं मोडू म्हणलेत आणि आतमध्ये येऊन काय केलं, सगळे घरं तोडून टाकलेत.
एवढं माल म्हणतो आम्ही कुठून आणायचा, कुठून आणायचा
सामान काढायचा पण वेळ दिला नाही. अ तुम्हाला हे वेचण्यात बसू ते वेचण्यात बसू असं चुत्या मारलं आणि आतमध्ये घुसून पूर्ण घरं नुकसान करून टाकली.
सामान काढायचा वेळ नाही त्याला. हा, हे हे कोणता साहेब आहे, कोणता संत्री मंत्री आहे, तो म्हणे की रोडावरचे दुकानात तोडू आणि आता सगळ्या गरीब लोकांचे घर उद्ध्वस्त केले.
आता हे पसारा कुठे टाकायचा त्यांना विचारतोय, आयतुले साहेब तुमचा घरचा पत्ता दो, सामान मी तिथे टाकतो.
आणि पोलीस म्हणतो नुसता नुसता गरीब लोकांना मारू राहिले. पोलीस लोकांनी गरीब गरीब लोकांना मारू राहिले. हा, लहान लेकरं घेऊन कुठे जायचे? माझी भाची बा डिलिव्हरी झालेली पंधरा दिवसाची, ही माझी नात आहे. माझी लेकरू आजारी पडाले, माझा नवरा ग- पंधरा दिवस झाले आणि नवरा मरून गेला. माझ्या लेकराला घेऊन मी कुठे जाऊ, कुठे राहू पसारा घेऊन? मी इथं तुम्ही जमीन दोष बी केलं तरी मी इकडेच घर बांधणार आहे आणि इकडेच राहणार आहे. बस.